Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
दीपक भाऊ निकाळजे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ निकाळजे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
परंतु मी आज या शिबिराच्या माध्यमातून पवार साहेब व आदरणीय आपले भाऊ यांना मी आज या ठिकाणी एक शब्द देतो, मीरा भाईंदर शहरामध्ये इथून नंतर प्रॉपर काम केलं जाईल.
कारण जसं आता सर्वांनी सांगितलं की आपल्याला पक्षाची मूठ बांधायची आहे, आपले माननीय दीपक भाऊजी निकाळजे यांना आपल्याला आमदार करायचंय येत्या निवडणुकीमध्ये. मग हे करत असताना मी फक्त बोलून होईल का?
शालिनी आहे, शालिनीला बोलताच येत नव्हतं सुरुवातीला, असं बसून राहायची, पण तीच शालिनी आज ताईपेक्षा जास्त बोलते.
जवळचे राजू डोरे यांचे मातोश्री काल निधन झालेलं आहे. तेव्हा
महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई यांना त्रिवार वंदन. मंचकावर उपस्थित सुनीताताई चव्हाण, बाळासाहेब पवार, दादासाहेब गायकवाड, चोपदार साहेब, उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व सैनिक, सर्व प्रमुख कार्यकर्ते, मला तुम्हाला एकच सांगावं वाटतं की आपण सुरुवात केली होती बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं. आज आपण बघतोय की गेल्या वेळेस आपण इलेक्शनमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला. आपल्या पाठिंब्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सर्व पक्षांना फायदा पण झाला. आपल्या मनात हे नव्हतं की भविष्यामध्ये ते आम्हाला काय सपोर्ट करतील किंवा काय करतील. फक्त आमचं एकच म्हणणं होतं की संविधान वाचून त्यांच्यासोबत गेलो, कारण संविधानापेक्षा आपल्यासाठी दुसरी कुठली महत्वाची गोष्ट नाही. कारण आपण बघत आहोत की बीजेपी हा पक्ष कुठेतरी संविधान संपवण्याचं काम करत होता, त्यामुळे आपण ही भूमिका घेतली. पण असं नाहीये की आमच्या सर्व कार्यकर्त्यांना कोण विचारात घेणार नाही किंवा कोण रिस्पेक्ट देणार नाही. असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही येणारं हे इलेक्शन पुढचं आम्ही आमच्या स्वबळावर लढण्याची पण ताकद ठेवू शकतो. त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी असं काही विचार करायलाच नाही पाहिजे. कारण आपण 20-25 वर्ष रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना आपल्याला कळत आहे की बाबा काय काय जास्तीत जास्ती काय होईल, आतापर्यंत काय नाही झालं, याच्या पुढे काय व्हायला पाहिजे. आपल्याला कमीत कमी आपल्या पक्षाला मान्यता तर प्राप्त होईल, आपल्या पक्षाचं एक चिन्ह तरी होईल की प्रत्येक ठिकाणी जर आपण उमेदवार टाकले तर आपल्या पक्षाला 60% मतदान झालं तर आपल्या पक्षाचं एक चिन्ह फिक्स होईल. त्यामुळे मला आपल्या सर्वांना हेच सांगायचं आहे की भविष्यामध्ये पुढे जे होईल, युती होते नाही होते, काय होत आहे, आपण आपली तयारी ही करायची आहे की आपण सर्व ठिकाणी आपले उमेदवार उभे राहिले पाहिजे. मग त्यांना कळेल की कोणाला फायदा होतोय, कोणाला नुकसान होतंय, त्यावेळी आपली मताची किंमत त्यांना कळेल. म्हणून आज मी बघितलं की महाराष्ट्रातून प्रत्येक खेड्यापाड्यातून कार्यकर्ते आले आणि खूप आता दादासाहेबांनी पण सांगितलं की हे कार्यकर्ते हे आपल्या घरातले आहेत, आपल्या रक्तामासातले कार्यकर्ते आहेत. काही कार्यकर्ते असतात की तोंडावर गोड बोलतात, कुठे फायदा भेटला की आपले निघून जातात. पण बाबासाहेबांचा विचार आपल्या सर्वांच्या, आपण सर्वजण मिळून घेऊन चाललोय आणि बाबासाहेबांचं स्वप्न आपल्याला सर्वांना साकार करायचं आहे की माझा समाज शासन करता झाला पाहिजे. याच्यापूर्वी आपल्या समाजातले लोक मिनिस्टर झाले, आमदार झाले, खासदार झाले, पण यांचा आपल्या समाजाला कुठेही फायदा झाला नाही. त्यामुळे आपण आता ही तयारी करायची, आपला प्रत्येक कार्यकर्ता हा लीडर कसा होईल आणि हा समाजामध्ये निवडून कसा येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण येतो, बोलतो, मीटिंग करतो आणि आत्ताचा जो ट्रेंड चाललेला आहे सर्वात जास्ती की प्रेस मीडिया, सोशल मीडिया ह्याचं सर्व चाललेलं आहे. आता आपल्या पक्षाचं पण सोशल मीडिया असलं पाहिजे असं बऱ्याच लोकांची म्हणणं होतं आणि म्हणणं नाही, हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्यासाठी आपण आता तयारी केलेली आहे. आपल्या या कार्यालयात आपण एक ऑफिस ओपन करतोय सोशल मीडियाचं आणि भविष्यामध्ये भविष्यामध्ये ही सोशल मीडिया आपल्या भरपूर कामाला येईल, कारण आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपण आता मीटिंग घेतल्या, आपल्या कार्यकर्त्यांनी सभा घेतल्या, खेड्यापाड्यांमध्ये काम केले, सगळं काय केलं, पण ते लोकांपर्यंत पोहोचलं नाही तर त्याला काही अर्थ नाहीये. कारण आताचा जो जमाना आहे, आताचं जे ट्रेंड आहे, हे ट्रेंड म्हणजे आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग, आपल्या पक्षाला हा पुढे घेऊन जाण्याचा एक हे आहे. त्यासाठी आपण आता सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप सर्व आपल्या ऑफिसमधून आपण चालू करणार आहोत. अजून आपल्या लोकांच्या काही म्हणणं आहे की बाबा आपण हे केलं तर आपला पक्ष वाढेल, त्यासाठी आपण सर्वांनी कशा पद्धतीने, आता मी इथून आपला कार्यक्रम झाला, मी ऑफिसमध्ये बसलेलो आहे, पर्सनली कोणाकोणाचं काय म्हणणं आहे की आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, त्या सर्व गोष्टी आपण करूया. आणि आपण खूप कमी वेळेत आपण एवढ्या लांबून आलात, मी आपल्या सर्वांचे पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण आता 3 जरी वाजले, आपण जेवण सुद्धा न करता आपण इथे बसलात, खरोखरच मला माझ्या सर्व भीमसैनिकांवर गर्व आहे. आणि आपण सर्वजण बाबासाहेबांच्या विचारांना पूर्ण करूया एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.